आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
जरा साईडला द्या.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज रोहे शहरामध्ये आजचा हा वारकरी संप्रदायाचा महोत्सव या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. आम्ही आज दोन आमदार आम्ही आणि आमचे रायगडचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय भरत सेठ गोगावले, जनमानसातला माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे असं नेतृत्व भरत शेठच्या रूपाने रायगडला मिळालं. आणि आपण मनोज शिंदे आणि आमचे सगळे सहकारी आज रोहा शहरामध्ये विविध कार्यक्रमांच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आम्ही उपस्थित होतो. पण आज या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम या ठिकाणी मनोज शिंदे आणि या संपूर्ण शिवसेनेच्या माध्यमातून आज खरं तर वंदनीय बाळासाहेबांचा जन्मदिवस म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर देशभरामध्ये साजरा होत असताना आम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांसमोर नतमस्तक होऊन आम्ही आमच्या दैनंदिन जीवनाची सुरुवात ही करत असतो आणि ते विचार घेऊन समाजामध्ये आमची वाटचाल होत असते. आपल्या सगळ्यांना, रायगडकरांना, रोहेकरांना सुद्धा कल्पना आहे की संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीला आकार देण्याचं काम, आपल्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम जर आजच्या या पाश्चात्य संस्कृतीच्या काळामध्ये जर कोणत्या याच्यातनं होत असेल ते फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून होत असतं. आणि हे जाहीरपणे आम्ही सांगत असतो. आज आपण पाहत असता की आपल्याला घरातील असणाऱ्या टीव्ही सिरियल असतील, अनेक अश्लील कार्यक्रम दाखवले जातात, मुलांवर त्याचे परिणाम होत असतात. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम हे कीर्तनकार मंडळी करत असतात. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हे अतिशय उल्लेखनीय पाऊल उचललं गेलं आणि म्हणून मागील पाच वर्षामध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ऐतिहासिक संपूर्ण महाराष्ट्रातली असणारी ही वारकरी संप्रदायाची घौडदौड ओळखली की खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला जर चालना देण्याचं काम, महाराष्ट्राला जर सुसंस्कृत करण्याचं काम जर आजच्या या प्रगत परिस्थितीमध्ये जर कोण करत असेल तर ते फक्त वारकरी संप्रदाय करत आहे. आणि म्हणून सातत्याने आपण दिंडी सोहळ्यांच्या माध्यमातून पाहत आहात, सातत्याने मुख्यमंत्र्यांनी शिंदे साहेबांनी त्यावेळेस वारकरी संप्रदायाला न्याय देण्याचं काम आपण करताना आपण पाहिलं. आपण पंढरपूर असेल, आळंदी असेल, ही जी तीर्थक्षेत्र आपलं आहेत या दोन्ही तीर्थक्षेत्रांच्या माध्यमातून सातत्याने राज्य राज्य सरकारच्या माध्यमातून या वारकरी संप्रदायाला योगदान देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी त्या काळामध्ये केलं. मी आज या कर्जत मतदारसंघाचा आमदार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. भरतशेठ आमचे नेतृत्व संपूर्ण रायगड जिल्ह्याचे या ठिकाणी करत आहेत आणि मी कर्जत मतदारसंघामध्ये माझं संपूर्ण कुटुंब, माझे आई वडील असतील, माझे काका असतील, संपूर्ण वारकरी संप्रदायाचा वसा घेऊन संपूर्ण कर्जत मतदारसंघामध्ये आम्ही काम करत आहेत. माझे काका मृदुंग म्हणून रंभाजी बुवा थोरवे आहेत, माझे वडील गातात, माझा भाऊ गात असतो. हे संपूर्ण कुटुंब आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचा वसा घेऊन काम करत होते. आणि हे करत असताना ज्यावेळेस मी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो, राणे महाराज हे कोकण दिंडी काढणारे सर्वात मोठे आपले महात्मे हे संपूर्ण आमच्या परिसरामध्ये त्या संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून काम करत असताना, वारकरी संप्रदायाचा वसा घेऊन फिरत असताना त्यांचा आशीर्वाद घेतला आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो. मी माझ्या वडिलांना सांगितलं की बाबा, आपल्याकडे जरी पंढरपूर आळंदी जरी त्या ठिकाणी नसेल तरी कर्जतच्या असणाऱ्या उल्हास नदीवर मी प्रति पंढरपूर उभारेल असं मी त्या ठिकाणी बाबांचा आशीर्वाद घेतला आणि त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडणुकीला सामोरं गेलो. मी माझ्या सगळ्या संत सज्जन मंडळींना या ठिकाणी सांगेल अभिमानाने की त्या मतदारसंघामध्ये जर मी दोन हजार एकोणीसला जो आमदार आपल्या समोर उभा राहिलो तो फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायाच्या आशीर्वादानेच त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून उभा राहिलो. आणि म्हणून आपण सारेजण पाहताय की सात जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या सहकार्याने त्यावेळेस त्या ठिकाणी आम्ही प्रति पंढरपूर उभारली गेली आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी विठ्ठलाची बावन्न फूट मूर्ती आम्ही त्या ठिकाणी उभारली गेली. ऐतिहासिक मूर्तीचं आम्ही त्या ठिकाणी उभारली आणि असणारे आपले वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ मंडळी या सगळ्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद घेता यावा. प्रत्येकाला पंढरपूरला जाता येत नाही, प्रत्येकाला आळंदीला जाता येत नाही आणि या ज्येष्ठांना त्या ठिकाणी आपल्या कर्जतमध्येच त्या ठिकाणी प्रति पंढरपूरच्या रूपाने, प्रति आळंदीच्या रूपाने दर्शन घेता यावं यासाठी ती विठ्ठलाची मूर्ती उभारली गेली. आणि म्हणून आपण सगळीकडे फिरत असताना आम्ही संपूर्ण जगभराचा अभ्यास केलेला आहे. जगभरामध्ये फिरत असतो, जगभराचे तीर्थक्षेत्र पाहत असतो. जगभरातील तीर्थ तीर्थक्षेत्र पाहत असताना सुद्धा अनेक तीर्थक्षेत्रांना या देशातील भेटी दिल्या, परंतु माझ्या संत सज्जन मंडळीनो, की पंढरपूरची तुलना कशाबरोबरही करता आली नाही, असं हे तीर्थक्षेत्र आपल्याला लाभलं. आणि म्हणून संतांनी काय म्हटलंय, वाराणसी गया पाहिली द्वारका, परी नाही तुका पंढरीशी. अशी पंढरपूर आपण साऱ्यांनी आपल्याला त्या ठिकाणी आम्ही कर्जतमध्ये उभी केलेली आहे. आणि आज या ठिकाणी रोह्यामध्ये येत असताना मनस्वी आनंद झाला की रोह्यामध्ये सुद्धा माझे वारकरी संप्रदायाचं फार मोठं प्रस्थ आहे. माझ्या महिला भगिनींना पाहिलं, माझ्या सगळ्या मुलींना या ठिकाणी पाहिला, माझ्या माता भगिनी या सगळ्या या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या हरिपाठामध्ये लीन झालेली आम्हाला पाहायला मिळालं. आम्ही तर खूप छान वाटलं की ही संस्कृती संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी जोपासत आहोत, परंतु तरी सुद्धा काही चुकीची माणसं सुद्धा या मतदारसंघामध्ये जन्माला आलेली आहेत आणि त्या माणसांनी संपूर्ण संस्कृती खराब करण्याचं काम सुरू केलेलं आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्या भूमीचा आशीर्वाद आम्ही सारेजण घेऊन आम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक म्हणून आम्ही संपूर्ण समाजामध्ये काम करत असताना आम्ही वंदनीय बाळासाहेबांची विचारधारा घेऊन चाललेलो आहोत. आणि बाळासाहेबांनी आम्हाला जर काय दिलं असेल तर ते बाळासाहेबांनी आम्हाला संस्कृती दिलेली आहे आणि ती संस्कृती घेऊन आम्ही काम करत असतो, समाजामध्ये काम करत असतो. आपण पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आज साडेचारशे पाचशे वर्ष झाले तरी त्या राजाचं नाव अभिमानाने घेतलं जातं. असा छत्रपती या देशातील नाही तर जगातील एकमेव राजा म्हणून ओळखला जातो तो छत्रपती शिवाजी महाराज. औरंगजेबाचं नाव कोण घेतं का हो? औरंगजेबाची कर्म जी आहे ती चुकीची होती आणि चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही. पण तुमच्याकडे सुद्धा एक बेमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो. आणि आम्हाला जे जे शिवसैनिक म्हणून डिवचतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला डिवचले, आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वसा घेऊन चाललेलो आहोत. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेस त्यांना असं हा सगळं असह्य झालं त्या त्या वेळेस त्यांनी आपली समशर म्यान केले आणि संतांसमोर नतमस्तक झाले आणि सांगितलं मीही आता वारकरी संप्रदायाचा वसा घेतो. परंतु त्यावेळेस संतांनी उपदेश दिलेले आपल्याला इतिहास आहे की संतांनी सांगितलं आम्ही धर्म कार्य करतो, तुम्ही यवनांचा नाश करा. आणि आम्ही सुद्धा ज्या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोह्यामध्ये, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहिलेले आहोत. मला आज बरंच काही बोलायचं होतं, पण भरत शेट्टी मला आवर्त घ्यायला सांगितलेलं आहे. पण नक्कीच मला एक दिवस रोह्यात पुन्हा एकदा मनोज संधी येईल तेव्हा मी नक्कीच त्या ठिकाणी येईल. मला बरंच काही हिसाब चुकता करायचा आहे रोह्यामध्ये.
आणि या ठिकाणी मी सगळ्यांना मनापासून या ठिकाणी संत सज्जन मंडळींना मनापासून या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो की आपण खऱ्या अर्थाने रोहेकर म्हणून जी संस्कृतीचं जतन करता, ही संस्कृती आपण वारकरी संप्रदायाचा वसा घेऊन चाललेला आहे. या संस्कृतीचं जतन करत आम्ही चाललेलो आहोत. आम्ही सुद्धा आपल्या बरोबरच आहोत. ज्या ज्या गोष्टीचं सहकार्य भविष्य काळामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपल्याला लागेल त्या त्या गोष्टीचं सहकार्य आम्ही नक्कीच तिन्ही आमदार आणि आपले मंत्री या ठिकाणी करतील अशी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा सगळ्या रोहेकरांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.